मी तसा कवी आहे म्हणून जरा ते शेर मारत असताना मी जरा नोट करत होतो. आता माझ्या भाषणात ते सगळे शेरची उत्तरं येतील, कवितांची येतील. ते त्या ठिकाणी सांगत होते की बाबा या बजेट बिजेट म्हणजे मूर्खपणाची लक्षणं आहेत, मूर्खपणाचं लक्षण आहे.
त्यांना स्फूर्ती आली, स्फूर्ती.
आता कसलं लक्षण आणि त्यांचं म्हणणं नव्हतं, त्यांचं काय होतं ते महाराष्ट्राने पाहिलं 4-5 दिवसापूर्वी. त्याच्यामुळं मी फक्त ते काय म्हणाली म्हण ना, खिशात नाही आणा मला बाजीराव म्हणा. तर ते बोलत असताना मी कविता केली की खिशात नाही आणा मला बाजीराव म्हणा म्हणतायत, विचारी तूच तुझ्या मना, विचारी तूच तुझ्या मना, विकासाच्या दिसतायत की नाही पाऊल खुणा. विचारा तूच तुझ्या मना, महाराष्ट्रात विकासाच्या दिसतायत की नाही पाऊल खुणा. तुम्ही काही म्हणा, निंदा अथवा वंदा, महाराष्ट्राचा विकास करतायत शिंदे, फडणवीस आणि अजितदादा. महाराष्ट्राचा विकास करतायत शिंदे, फडणवीस आणि अजितदादा. त्यामुळे सर्वसामान्य माणूस युतीच्या मागे उभा आहे खंदा. त्यामुळे महाराष्ट्रातला सर्वसामान्य माणूस युतीच्या मागे उभा आहे खंदा. आणि मग पुन्हा चालू राहील महायुतीचा शिव्या देण्याचा आपला नियमित धंदा. धन्यवाद.